नमस्कार मंडळी, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser आणि मी पुन्हा आलो आहे पुन्हा तेच आख्यान सांगायला. होय, मी पुन्हा येईन, पुन्हा पुन्हा येईन आणि पुन्हा पुन्हा सांगेन. अर्थात ही पुन्हा येईनची जी प्रतिभा आम्हाला स्फुरते ती देवेंद्र फडणवीसांच्याकडून नव्हे, उद्धव ठाकरेंच्याकडून. कारण उद्धव ठाकरे पुन्हा पुन्हा समाचार घ्यायला आले की ते जे काही बोललेत ते काय आहे याचा आम्हाला पुन्हा समाचार घ्यावा वाटतो. म्हणजे उद्धव ठाकरे समाचार घेणार आणि मग आम्हीही घेणार. उद्धव ठाकरे पुन्हा समाचार घेईन काय म्हणतायत ते बघा.
आणि पहिला प्रथम जरा अमित शहांचाच थोडा समाचार घेतो, कारण घ्यायलाच पाहिजे. उद्या परत येत आहेत, कुठे मालेगावमध्ये जात आहेत का आणखीन कुठे जात आहेत, काय काय बोलून गेल्यात, काल काय बोलले त्याचा मी आज समाचार घेईन, उद्या काय बोलणार त्याचा मी परवा समाचार घेईन, पण समाचार मी घेणार, मी नाही सोडत.
बघितलं? आणि मग एक लांब लचक पस्तीस चाळीस मिनिटाचं भाषण उद्धव ठाकरेंनी केलं. महाराष्ट्रामध्ये दोन महत्वाची भाषणं झाली. ही दोन महत्वाची भाषणं म्हणजे एक देवेंद्र फडणवीसांचं आणि एक उद्धव ठाकरेंचं. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस आपल्या भाषणामध्ये जे काही बोलले ते आपल्या समोर आहे. देवेंद्र फडणवीसांनी दावोसमध्ये काय झालं, महाराष्ट्राचा विकास कसा होणार आहे, किती गुंतवणूक आली येणार आहे, उद्योग कोणते उभा राहणार आहेत, रोजगार कसे निर्माण होणार आहेत, शेतकऱ्यांसाठीचे उद्योग कोणते आलेत, इन्फ्रास्ट्रक्चर ग्रोथ कशी झाली आहे, या विषयावर आपलं भाषण केलं. अर्थात अशी भाषणं लोकाला बघायला आवडत नाहीत म्हणून मी ती दाखवत नाही. पण दुसरं भाषण जे उद्धव ठाकरेंचं झालं ते काय झालं? अहो, दुसरं काय होणार आहे ते ते मी पुन्हा येईन म्हणतात आणि हे मी पुन्हा समाचार घेईन म्हणतात. मग अहमद शाह अब्दाली, जखमी वाघ, त्याचा पंजा, मराठी माणसांच्या नादी लागू नका, अमित शहा म्हणजे किस झाड की पत्ती, गद्दार, शिंदे मिंदे, घटनाबाह्य सरकार, वाघनख काढू, वाघनख हीच महाराजांची शिकवण आहे, रक्तदान केलंय, गोमूत्रदान करणार का, वांद्र्याला गद्दारांचा मेळावा झाला, ते चिरकणार, त्यानंतर पुन्हा सरकारी यंत्रणेचा वापर झाला, विष्ठा निष्ठा, हे सगळं उद्धव ठाकरे बोलले. एकूण दहा वाक्य आहेत उद्धव ठाकरेंची, मी ती तुम्हाला ऐकवतो.
आणि मध्ये अब्दाली येऊन गेले, कोण? अमित शहा. आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातला हा विजय उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवणार आहे. ठीक आहे अमित शहाजी, जखमी वाघ काय असतो आणि त्याचा पंजा काय करतो ते तुम्हाला येत्या भविष्यात दिसेल. मराठी माणसाच्या नादी लागू नका. जिथे औरंगजेबाला झुकवलं तिकडे अमित शाह काय कोणती जड की पत्ती आहे की ज्या अमित शहानी संपूर्ण सरकारी यंत्रणा वापरून अडीच वर्ष आपल्या महाराष्ट्रावरती घटना बाह्य सरकार लादलं, ते असा तसा महाराष्ट्र आपल्या हातातून सुटू देतील? कारण अफजल खानाचा पोवाडा तुम्ही ऐकलात ना, मिठी मारू तर प्रेमाने मारू, पण पाठीत वार केला तर मात्र वाघ नख काढू. हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र आहे आणि ही महाराजांची शिकवण आहे. नव्वद हजार लोक जी काय बाहेरून सगळी उपरी आणली होती त्याच्यापैकी एक तरी माणूस रक्तदान करेल की गोमूत्र दान करेल हे तुम्ही विचारा, कारण ते करू शकतात. अत्यवस्थ जर का रुग्ण असेल, त्याला रक्त पाहिजे असेल, शिवसेनेकडे आला तर शिवसैनिक जर का ग्रुप मॅच होत असेल तर तो त्याची जात पात पंथ न बघता रक्तदान करून टाकेल आणि त्याचा जीव वाचवेल. पण जर ते नव्वद हजार कार्यकर्ते संघाचे असतील आणि त्यांना सांगितलं की अत्यवस्थ आहे, रक्त पाहिजे, रक्त नाही आम्ही गोमूत्र देतो. कारण आता एक दोन दिवसापूर्वी बातमी मी वाचली, तुम्ही पण वाचली असाल, वांद्र्याला तिकडे गद्दारांचा मेळावा सुरू आहे. आपली ही सभा झाल्यानंतर ते राजकारणातले बाटगे आणि गद्दार चिरकणार तर आहेत, कारण त्यांचं कामच ते. एक तर काही स्वतःचे विचार नाही, आदर्श नाही. फक्त मला त्या गद्दाराने एक सांगायचं की अरे तुम्हाला कळते का तुम्ही काय करताय? तुमच्या हातात चाकू देऊन या महाराष्ट्राच्या मातेचा तुमच्याकडनं वध करतायत, महाराष्ट्राच्या अस्मितेचा वध करतायत, कळते तुम्हाला? गद्दार जिंकले असतील कारण त्याने जिंकवणारे अमित शाह तिकडे बसलेत, संपूर्ण बेकायदेशीररित्याने सरकारी यंत्रणा वापरल्या, निवडणूक आयोग वापरला. अरे एवढे सगळे तुम्ही भाडोत्री घेतलात तरी सुद्धा तुमचं अजूनही काही भूक भागत नाही, पैसे देऊन विकत घेताय. वामनराव महाडिकांच्या भाषेत बोलायचं तर विकली जाते ती विष्ठा असते आणि शिल्लक राहते ती निष्ठा असते. सगळी निष्ठा माझ्यासोबत आहे. करा त्यांचं तुम्ही सोनखत जरूर करा.
ऐकलं? आता या सगळ्या वाक्यानंतर उद्धव ठाकरेंच्या तीस पस्तीस मिनिटाच्या भाषणात नवं काय होतं हा प्रश्न माझ्यासमोर पडला. काही वेळेला तरी एखादा तरी मुद्दा नवा द्यावा, एखादा तरी. म्हणजे एक वेळ मी भ्रष्ट झाल्याचं समजू शकतो, पण भ्रमिष्ट होणं फार अवघड असतं बुवा.
काय बोलतोय, काय सांगतोय याचं भानच राहत नसेल ना तर त्याचा समाचार घ्यावा लागतो. ते अमित शहांचं घेणार, आम्ही उद्धव ठाकरेंचा घेणार, कारण ते कुणाच तरी घेणार म्हणल्यावर आम्हाला घ्यावाच लागेल ना उद्धव ठाकरेंचा. हद्द झाली हद्द. म्हणजे मुळात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे बोलायला लागले. अगदी सुरुवातीला बरं का, ते अगदी सुरुवातीला जे दाखवलं ते आता दाखवतो. भाषणाची सुरुवात कशी केली ती ऐका.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
पाहिलं म्हणजे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो ही सुरुवात केली आणि आपल्या भाषणातच त्यांनी सांगितलं की मी म्हणत होतो, तेही ऐका.
लोकसभा आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या वेळेला मी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो हे बोलायच्या ऐवजी मी जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो आणि महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो बोलत होतो.
ऐकलं म्हणजे आधी देशभक्त वगैरे वगैरे सगळं बोलायचे, हिंदू बांधवांनो सोडलं, हे धरलं. बरं, साक्ष कोणाची काढावी? हिंदुत्व सोडलं न सोडलं ते कोण? देसाई, अनिल देसाई उभे होते आणि त्यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरेंनी सभा घेतली. त्या सभेत मी हिंदुत्व सोडलंय का हा प्रश्न विचारला. त्या प्रश्नाचं उत्तर लोकांनी नाही असं दिलं. बरं, लोक तरी कोण होते? उद्धव ठाकरे सांगतायत नव्वद टक्के मुसलमान होते आणि त्यांची साक्ष काढली. अहो मी कशाला सांगतोय, तुम्ही ऐका ना त्यांच्या तोंडून.
उलटा अनिल देसाईंना विचारा, अनिल देसाईंच्या सभेमध्ये ती चिता चिता कॅम्पमध्ये सभा घेतली होती, अशीच गर्दी उसळली होती, चौफेर गर्दी होती, नव्वद टक्क्याहून जास्त लोक तिकडे मुसलमान होते. आणि साहजिकच मी हिंदीमध्ये भाषण केलं आणि त्या भाषणात मी त्या तमाम मुसलमानांना विचारलं की क्या आपको लगता है मैंने हिंदुत्व छोड़ा है? त्यांनी सांगितलं नाही. आणि मग मी पुढचा प्रश्न विचारला, मग माझं हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे की नाही? आणि त्यांनी सगळ्यांनी हात वर करून सांगितलं की आम्हाला मान्य आहे, आम्हाला मान्य आहे. कुठे सोडलं मी हिंदुत्व?
ऐकलं? अनिल देसाईच्या सभेत नव्वद टक्के मुसलमान, उद्धव ठाकरे मुसलमानांना विचारतात मी हिंदुत्व सोडलं आहे का? खालून मुसलमान नाही नाही म्हणतायत आणि मग उद्धव ठाकरे विचारतात तुम्हाला माझं हिंदुत्व मान्य आहे का? मग ते मुस्लिम म्हणतात हो हो तुमचं हिंदुत्व मान्य आहे आणि अशा प्रकारे मी हिंदुत्व सोडलेलं नाही. कमाल आहे यार, कमाल करते हो उद्धवजी, कमाल करते हो. म्हणजे तुम्हीच विचार विचारायचं मुस्लिमांना, तुम्हीच बाजू घ्यायची मुस्लिमांची, तुम्हीच हिंदुत्व नाकारायचं, तुम्हीच भाषणात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो असं म्हणायचं नाही आणि तुम्हीच सांगायचं मी हिंदुत्व सोडलेलं नाही. ही हद्द झाली, हद्द.
मुळात उद्धव ठाकरेंना हिंदू धर्मातल्या परंपरांची जाणीव किती आहे तेच माहित नाही. अश्वमेध यज्ञ असतो ना, अश्वमेध यज्ञ, तो अश्वमेध यज्ञ यज्ञाचा अश्व सोडूनच करायचा असतो. म्हणजे मोदींच्या विजयाचा अश्वमेध महाराष्ट्रानं रोखला असं उद्धव ठाकरेंना म्हणायचं होतं, पण ते गाढव आलं पाहिजे ना, बोलण्यात आलं पाहिजे. म्हणून मोदींच्या अश्वमेधाचं गाढव आम्ही थांब महाराष्ट्राने थांबवलं. कुठं थांबवलं, काय थांबवलं? अश्वमेधाचं गाढव थांबवलं. अहो, अश्वमेध असल्यावर त्याचं गाढव असत नाही, तो गर्दभ यज्ञ होईल, गर्दभ मेघ यज्ञ होईल, अश्वमेध होणार नाही. अश्वमेधाचं घोडच पाठवलेलं असतं. आणि तुम्ही काय घंटा थांबवलं, तुम्ही काय घंटा थांबवले? आधी ते अश्वमेधाचं गाढव जरा ऐका.
आणि एक तर महाराष्ट्राने मोदींच्या अश्वमेधाचं गाढव लोकसभेत ज्या पद्धतीने अडवलं, तो फटका अजून त्यांच्या वर्मी जो घाव बसले त्यातनं अजून ते उठत नाहीयेत.
ऐकलं? काय थांबवलंय उद्धव ठाकरे? तुम्ही कितीही जडफडाट केलात, तुम्ही कितीही जडफडाट केलात तरी मोदी या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. झालेत ना? मान्य करा. हा, तुमचं अर्थात ते नेहमीच चालणार आहे की सरकारी यंत्रणेचा वापर झाला, ईव्हीएमचा वापर झाला, ही गुळमुळीत गुळमुळीत झालेली वाक्य तुम्ही ऐकणार आहात, त्याविषयी काही शंका नाहीये. पण तुम्हाला ना घोडं अडवता आलंय ना तुम्हाला गाढव अडवता आलंय, काही अडवता आलेलं नाही. कदाचित माहित नसावं, गाढव मागून अडवायला गेले असतील आणि गाढवानं मागून अडवायला गेल्यावर काय होतं याची पूर्ण कल्पना उद्धव ठाकरेंना आहे. आणि ते जे झालंय ना ते उद्धव ठाकरेंनी बोलून दाखवलंय. म्हणजे ते काय म्हणाले माहितीये का, मी मुद्दाम मुद्दाम ही जाहीर सभा घेतली. का घेतली? एकदा कळू तरी दे. काय कळू दे? ऐका.
पण मी मुद्दामून आज ही जाहीर सभा घेतली कारण एकदा कळू तरी द्या माझ्यासोबत आहेत तरी कोण, किती लोक राहिलेत.
म्हणजे ह्यांना काय कळायचं होतं, आपल्या मागं लोक किती राहिलेत ते चाचपून घेत होते, चाचपून बघत होते आपल्या मागं किती लोक राहिलेत ते. एक वेळ भ्रष्ट परवडला हो, भ्रमिष्ट होणं फार अवघड असतं, फार अवघड असतं. आणि ती वाटचाल तिकडे चालली आहे की काय, भ्रमिष्ट होण्याकडे चालली आहे की काय, हा प्रश्न मला पडतो. म्हणजे एक गंमत तुम्हाला सांगतो, म्हणजे ते म्हणाले, उद्धव ठाकरेंनी काय जबरदस्त वाक्य उच्चारलंय बघा. ते म्हणाले, मला निष्ठावंत शिवसैनिक सांगतील की उद्धव तुझं काही कारण नाहीये, तू पद सोड तर मी सोडेन. उद्धव ठाकरे म्हणाले तर हे ऐका.
ज्या दिवशी माझा एक तरी एक जरी निष्ठावंत शिवसैनिक बोलला, उद्धव तू बाळासाहेबांचे विचार सोडलेस, बाजूला हो, त्या क्षणी जसं मी मुख्यमंत्रीपद सोडलं तसं मी माझं पक्षप्रमुख पद सोडल्याशिवाय राहणार नाही.
बरं, याच्यानंतर उद्धव ठाकरे काय म्हणाले, पण माझ्याशी हा शिवसैनिक असा निष्ठुर वागणार नाही याची मला खात्री आहे. ते ऐका.
आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र मला त्यांच्या परिवारातला एक सदस्य मानतो, मला त्यांचा कुटुंब प्रमुख मानतो, तो माझा महाराष्ट्र, तो माझा मुंबईकर एवढा निष्ठुरपणे, एवढा निर्दयतेने माझ्याशी आणि जीवाला जीव देणाऱ्या शिवसेनेशी वागू शकत नाही.
ऐकलं? अहो, उठ सूट सोडायच्या भाषा का करताय? तुम्हाला कोण सोडा म्हणताय? आता पक्ष तुमचा, त्या पक्षाला तुमचं नाव मिळालंय, उद्धव बाळासाहेब ठाकरे, उ बा ठा, यू बी टी, तुमचंच नाव मिळालंय, त्याला ते चिन्ह पण मशाल मिळाले. हे कोण सोड म्हणणार आहे तुम्हाला? बर, जे तुम्ही सोडतो म्हणलात ते कधी सोडलंय? एक महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद अपरिहार्यपणे सोडून जी काही कोंडी करून स्वतःची घेतली आहे, गोची करून घेतली ती घेतली आहे, त्याच वेळेला तुम्ही अजून एक पद सोडण्याची घोषणा केली होती, विधान परिषदेचं पण सदस्यपद सोडण्याची. जरा ते ऐका,
त्याचप्रमाणे मी माझ्या विधान परिषद सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा देतो आहे.
सोडलंय का? अहो, तुम्ही जे स्वतः सोडा म्हण सोडतो म्हणता ते सोडत नाही आणि उगाच शिवसैनिक म्हणला तर मी पक्षप्रमुख पदही सोडायला तयार आहे. ही काय नवीन प्रकार काढ काढलाय उद्धव ठाकरेंनी? बरं, कोण म्हणतं यांना सोडा म्हणून? कोणी म्हणणार नाही. ते गाढव मागून पकडायला गेल्यामुळे गडबड झाली ही सगळी, बाकी बाकी काही नाही. म्हणजे कळू तर द्या कोण कोणाच्या मागे आहे, मी सोडायला तयार आहे, असं फटकन बसलं ना इथं इथं कुठतरी की ते गाढवाचा लागता प्रहार की मग घोळ होतो सगळा. मग ते काय बोलतोय तेच कळत नाही. मग गाफील राहिल्याचंही आठवण येते, आपण गाफील राहिलो म्हणतो, त्यामुळे सगळा घोळ झाला म्हणतात. जरा गाफील राहिल्याचं ऐका.
एक गोष्ट नक्की आहे की लोकसभा निवडणुकीनंतर आपण नाही म्हटलं तरी एक थोडंसं भ्रमात राहिलो हे सत्य मानलं पाहिजे आपण. आपल्याला असं वाटलं की अरे यांचं गाढव आता अडवलंय, आता विधानसभा जिंकलीच, आणि थोडं नाही म्हटलं तरी आपण गाफील राहिलो आणि त्या गाफीलपणाचा गैरफायदा हा त्यांनी घेतला.
ऐकलं ऐकलं ना? आता काय वाटतंय तुम्हाला? हे भ्रष्ट म्हणावं की भ्रमिष्ट म्हणावं? तो प्रश्न मलाच पडलाय. तुझं भ्रष्ट म्हणू की भ्रमिष्ट रे? हं, ऋणुझुनू ऋणुझुनू रे भ्रमरा, ऋणुझुनू ऋणुझुनू रे भ्रमरा म्हणल्यासारखं काम आहे ते. हे भ्रमरच आहे ना, गु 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 करत आपलं गद्दार मिंदे गद्दार मिंदे गद्दार मिंदे, अवैध गद्दार मिंदे, अवैध चाकू वागनक विघ्नक, ते गु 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 चालू असतं. तसा तुझं भ्रष्ट म्हणू की भ्रमिष्ट रे असाच प्रश्न आता पडतो. आता हे का बोललो? सुरुवातीला त्यांनी सांगितलंय, समाचार घ्यायला येणार, समाचार घ्यायला येणार, एवढ्यात भागणार नाही, अजून काही करावं लागणार आहे, अजून काही सांगावं लागणार आहे, ते अर्थात सांगतोच. नमस्कार.